या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
भारतातील बँक, पोस्ट ऑफिस, वाहतूक सारख्या सहकारी क्षेत्रातील पंचवीस कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांनी उद्या बुधवारी भारत बंदची हाक दिली आहे. भारतातील ट्रेड युनियनमधील कर्मचाऱ्यांनी भारत बंदची घोषणा केली आहे. देशातील दहा राष्ट्रीय पातळीवरील ट्रेड युनियनने एकत्रितरित्या कामगारविरोधी, शेतकरी विरोधी आणि कॉर्पोरेट समर्थक धोरणांच्या विरोधात बंदचं हत्यार उपसलं आहे. भारत बंदमुळे बँकिंग क्षेत्र, जीवन विमा, पोस्ट ऑफिस सेवा, कोळसा खाणकाम, परिवहन व सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगासहित इतर प्रमुख क्षेत्रांना मोठा फटका बसणार आहे. पंचवीस कोटीहून अधिक कामगार भारत बंदमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तसेच या भारत बंदमध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातील मजूर देखील सामील होण्याची शक्यता असून भारतातील पंचवीस कोटीहून अधिक कर्मचारी दहा राष्ट्रीय पातळीवरील ट्रेड युनियनने पुकारलेल्या भारत बंदमध्ये सहभागी होणार आहेत. सरकारच्या कामगार आणि शेतकरी विरोधी धोरणांना विरोध करण्यासाठी ट्रेड युनियनने बंद पुकारला आहे. या भारत बंदमुळे भारतातील प्रमुख क्षेत्रांना फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोणत्या क्षेत्रावर परिणाम होणार पाहूया. बँक आणि विमा सेवा, पोस्टल सेवा, खाणकाम आणि कारखाने, परिवहन सेवा, शैक्षणिक संस्था या व्यतिरिक्त रेल्वे, मार्केट आणि दुकान तसेच आपत्कालीन सेवा यावरही भारत बंदचा परिणाम होण्याची शक्यता आहे. परंतु बुधवारी आपत्कालीन सेवा आणि आरोग्यसेवा सुरू राहतील.